झी मराठीच्या कार्यालयावरती हल्ला झाला आणि घडले बिघडले अचानक, म्हणजे त्याची चर्चा होत होतीच, नाही अशातला भाग नाही, कारण राजकीय चिमटे काढणं, राजकीय गोष्टींवरती भाष्य करणं हे दूरचित्रवाणीने त्यावेळेला करण्याचं धाडस दाखवलं आणि ते घडले बिघडले म्हणजे आणि ते अनेक विषयांवरती केलं आपण. छगन भुजबळांच्या म्हणजे तेलगी प्रकरणावरती जी चर्चा झाली त्याच्या निमित्ताने छगन भुजबळांवरती त्यावेळेला टीका झाली आणि आर्मस्ट्रॉंग वगैरे जे शब्दप्रयोग नितीन गडकरींनी तिकडे वापरलेले होते त्या आर्मस्ट्रॉंगला आपण ॲक्च्युअल घडले बिघडले म्हणून उभं केलं आणि दुसऱ्या दिवशी हल्ला झाला, त्याच्यात छगन भुजबळांना राजीनामा द्यावा लागला उपमुख्यमंत्रीपद आणि आर आर पाटील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री झाले. म्हणजे आर आर एकदा गमतीने असं म्हणालेले होते, केदार शिंदेमुळे मी महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री होऊ शकलो. त्याची पार्श्वभूमी अशी होती. पण त्यावेळेला आपण निर्भीडपणे घडले बिघडले सारखं कार्यक्रम केला आणि तो 9 महिने आपण तो कार्यक्रम चालवला.